काल आपण एक व्हिडिओ बघलो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फुकट ते पौष्टिक. आणि फुकट ते पौष्टिक कित्या म्हटलं मी, कारण फुकट जा फुकट गावता ताच पौष्टिक असता. आता सध्या पावसाळ्यामध्ये रानभाजी भरपूर येतात. तर काल आपण अळूची भाजी बघलेलो, म्हणजे जा रानात येणारा अळू असता त्या अळूपासून भाजी बघलो. आज आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. माझ्या मागे दिसता तुमका ही भारंगीची भाजी असा. आई ही भारंगी ना, भारंगीची भाजी असा. आणि ते का आता सध्या फुलं इली आहेत. आणि आपण ह्या भारंगीच्या भाजीची म्हणजे फुल ही भाजी करूची असली तर ह्याची जी वरची कवळी कवळी पानात आता ही खाली सगळी जून झाली आहेत, ह्याची भाजी नाही होणार होता, पण ती तेवढी चांगली लागणार नाही जेवढी ह्या कोवळ्या पानांची लागता. आणि ही जी फुलं इली आहेत ही बघा निळी फुलं, ह्याची भाजी होता. तर आज आपण कोवळ्या पानांची भाजी करतलो, ती मी तुमका जवळसून दाखवतोय. हे बघा, ही अशी भारंगीची भाजी ओळखायची कशी, तर ह्या असा पान असता आणि हे का असे बाजूक धारदार असता, टोका बाहेर इलेली. आणि जर ती फुलली असत तर ही अशी तेका निळी फुलं असतात. ही बघा, वारो हा त्याच्यामुळे झाड हलता. हे बघा, अशी निळी फुलं असतात आणि ते काय एक वरसून असो तगर बाहेर येता. ही फुला भारंगीची आणि ह्या झाड असा. तर आता आपण आई कोवळी पाना ना,
हा, कोवळी घ्यायची आता अशीच घेतात, टुकशे घेतात, पण ती आता फुलं तिली असे टुकशे घेतात.
हम्म ती पण ती टुकशी काढून टाकू होई ना, मग आपण फुला रावाने आपण त्याची कोवळी कोवळी पानं काढून घेऊया, म्हणजे ती फुलं फुलतील. अजून ते काय बरेच कळे आहेत फुलाक. आणि फुला ठेवायची कित्या, कारण आमच्या ह्या बागेत आजूबाजूक बरीच फुलपाखरं असतात आणि ती फुलपाखरं या फुलांमधूनच मध गोळा करतात. त्याच्यामुळे जर आपण ह्या हैसून जर तोडला तर ती फुला नष्ट होतली, म्हणजे फुलपाखरांका ती फुलं गावाची नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला आता ही तोडूची आहेत फुला इल्लली तर आपण असा एक एक ह्या बघा ह्या असा फुला ठेवून असा सिंगल सिंगल पान काढू, कारण आपल्या पानाचीच भाजी करूची आहे, फुलांची करतात. पण आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही भारंगीची पानांची भाजी करूया. ही बघा आई आता एक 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 पान तोडून घेता.
कोवळीच घ्यायची.
ह्या पानाचा गुणधर्म काय आई, म्हणजे ही भाजी रानभाजी किती खातात पावसाळ्यामध्ये?
पौष्टिक असतात म्हणून खातात हे रानभाज्या, आणि पावसाळ्यातच मिळतात हे, हेरवीची नाही.
पावसाळ्यातच पाव हिरवी नाही, म्हणजे
हा, आणि आता ही भाजी लवकर रुजली, मे महिन्यात पाऊस चालू झालो त्याच्यामुळे लवकर रुजली आणि लवकर फुलं आली त्या.
पाऊस लवकर इलो म्हणा ही लवकर इली.
हा,
आणि पोटामध्ये जंत वगैरे असतील त्याच्यासाठी ही भाजी खातात ना, पोट साफ होता.
उजान खातात हो.
तर ही अशी बहुगुणी म्हणजे ह्या झाडाच्या पानांची भाजी करतात, फुलांची भाजी करतात. आणि ह्याचा जो खाली मूळ असता ता मूळ दम्यासाठी वापरतात, म्हणजे कोणाक जर दमो वगैरे असलो तर त्या दम्यासाठी ता मुळाचा उपयोग होता. म्हणजे त्याका बहुगुणी म्हणू हरकत नाही, कारण वरपासून खालपर्यंत त्या झाडाचा उपयोग होता. अशी ही पावसाळ्यातली रानभाजी भारंगी. तर आता आपण पटापट कोवळी कोवळी पानं काढून घेऊया.
तर आता ही आम्ही भारंगीची भाजी आणलं, ती आता मी दोन दोन पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आणि मग हे पाणी ठेवले त्याच्यात चिरून झाली काय उकळत ठेवते, उकळून गाळून घेऊन मग आम्ही भाजी बनवतो. त्याचं साहित्य मी दाखवते तुमका. हे स्वच्छ दोन पाणी आणि धुवून घेऊ पहिले. आता आमच्याकडे पाऊस चालू हा, तर माझा आवाज तुमका वाईट कमी आहे तर समजून घ्या तुम्ही. आता ही भाजी दोन वेळा धुतोय. पाठी माड असूनच पाणी माडा उडवले,
पाणी उकळलं सगळे,
पाणी उकळा आता चिरूक काय वगत नाही लागत तो. तर आता आम्ही ही भाजी भारंगीची भाजी कापून घेतो, बारीक कापू बाई. बारीक कापून झाली काय हा पाणी उकळत ठेवलंय, त्याच्यात उकळून घेतलो. उकळून घेतली काय मग गाळून घेऊ बाई पाणी दुसरा टाकून आणि मग हे भाजी करू बाई.
पण ही गरम पाण्यातच उकळूची लागता
हो, गरम पाण्यातच उकळत.
आणि मग ती पिळून घेतात, म्हणजे त्याच्यातला जा काय करकरीतपणा असता तो निघान जाता.
हा, तो निघान जात उगरट उगरटपणा.
चिरूची म्हणजे जशी चिरतात भाजी तशीच ना.
हा, मेथी बिथी मेथी चिरतो, शेगलाची भाजी चिरतो, तशीच चिरू बारीक.
आमच्याकडे पाऊस बघा धो धो लागता, नारळाच्या झाडावर पाणी बघा. आता वाईच कमी झालो.
आता माझी भाजी बारीक कापून झाली हा. आता या उकळत्या पाण्यात मी टाकतोय, उकळून घेतोय, उकळून घेतोय. उकळली काय मग गाळून पिळून मग त्याची भाजी बनवतले.
आता याका झाली आहेत पाच सात मिनिटं. मी आता याच्यात एक मीठ घालतोय आणि ती भाजी आडूक असता, आडू आडूक म्हणजे कडवट, म्हणून ती मीठ घालून उकळूक होई आणि मग गाळून घेऊन त्याची भाजी बनवूक होई. एक पद्धत उकळून भाजी करूची झाली. दुसरी पद्धत म्हणजे भाजी भाजी बारीक कापूक होई आणि ती मळूक होई मीठ घालून, जसं मुळं मळतात, मुळं मुळ्याची भाजी करताना मळून घेऊची लागता किंवा पडवळा कापल्यावर मीठ घालून मळून घेऊचा लागता, तशा पद्धतीत ही भाजी करतात.
भारंगीची म्हणजे मळून आपण चपातीचा पीठ मळतो तशी मळायची,
भारंगीची तशी मळायची, त्याचा पाणी येताला आता पिळून काढायचा, ता टाकून द्यायचा पाणी, आडूक असता कडवट, हा कडवट.
त्या पिळून काढायचा, हां पाणी टाकून द्यायचा कारण तो आडूक असता. आणि मग तेलामध्ये
हा बाकी सामान घालून सगळा इंधन घालून मग ता भाजी भाजी होता.
हां म्हणजे दोन पद्धतीन भारंगीची भाजी होता. एक अशी उकडून होता, आता ही उकडलो पाणी जरा चमच्यान पाणी उचलून दाखव कसो कलर हा पाणी याचो.
पाणी बघा कसा हे दाखव हिरवट
ह्या ह्या चमच्यान उचल खालच्या, वाफेन दिसणार आहे. ह्या बघा हिरव्या पाणी ह्या कडू पाणी आहे. ह्या पा त्याच्यातलो कडवटपणा जाण्यासाठी
उकळून घेऊ होई.
उकडून घ्यायची आणि मग ती पिळायची. आता ह्याच्यामध्ये पाणी असतं अजून, त्याच्यामुळे परत पिळायची ती.
तर थंड झाल्याशिवाय पिळूक नाही शकत.
हां थंड झाल्यावर त्याच्यात वाईस पाणी टाकून ती पिळून घ्यायची आणि मग ती भाजी बनवायची. आणि दुसरी म्हणजे मगाशी सांगलं तशी, तर ही एक पद्धत. आणि दुसरी म्हणजे मगाशी आईने सांगले तशी पीठ मळतात तसं ती भाजी चिरून झाली काय मळायची आणि मग त्याचा पाणी पिळून काढायचा.
थंड
हे बघा
थंड झाली का अजून एकदा हाताने पिळूक होईया, थंड झाली का
बघा किती हिरव्या हिरव्या पाणी आहे,
गाळून घेते. आता ही मी गाळून घेते. तर आता अशी मी अजून एकदा पिळून घेते. त्यात पाणी लावलंय बघा.
गरम आहे ना. अशी पिळून झाली का त्याच्यातला परत हाता पाणी निघता आणि अशी परत सुट्टी करायची. म्हणजे त्याचं
मीठ बीट लागा फळ म्हणून सुट्टी करू. आता मी खोबरा कापून घेते, कांदो कापून झालो, आता खोबरा कापून घेते.
कोकणामध्ये पालेभाजीत खोबरा असताच ना?
कांदो खोबरा, हा कांदो खोबरा आणि मिरची पालेभाजी,
लसूण नाही घालणार.
लसूण मेथीच्या भाजी घालतो, बाकीच्या नाही घालत. तो कांदो आणि खोबरा कापून झालेला असा. तर आता मी भा कढई ठेवले, तर तेल टाकतोय आणि भाजी घालते फोडणी. तेल घालू एक चमचो पडीवर. मिरची घेतले चिरून बारीक, तिखटवाले, हे खूप तिखट मिरची आहेत. हा, तर आता मी कांदो भाजलो, कांदो भाजलो, तर भाजी घालते, भारंग्याची भाजी.
ही पण वाफेवर शिजवायची.
हा, ही वाफे, ही उकडलेली आहे ना, ती पटकन शिजतली.
हा, आम्ही ती उकडून घेतलं गरम पाण्यात, त्याच्यामुळे ही काय शिजाक जास्त वेळ लागायचो नाही.
हा, आता जरा मीठ घालते.
मीठ आम्ही पाण्यात घातलेलं ना त्या.
हा, आता वाईट घालू काय ना, पालेभाजीत मीठ कमी घालू काय आणि ती समान नाही आळता लगेच. आता मी भाजीत खोबरा घालते. ही भारंगेच्या भाजीची व्हिडिओ कशी झाली आ आणि तुम्ही खैसून बघता तर माका कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.